सुनीता सुरेश वावेकर, वार्ड क्रमांक नाईन्टी नाईनमधून मला काँग्रेस पक्षातर्फे उमेदवारी मिळालेली आहे. पक्षाने, वरिष्ठ नेते मंडळींनी माझ्यावर पुन्हा जो विश्वास दाखवला त्याबद्दल मी त्यांचे खूप खूप मनापासून आभार मानते. या विभागामध्ये पूर्णपणे झोपडपट्टी विभाग असल्यामुळे खूप काही समस्यांना तोंड द्यायचं आहे. खूप मोठं आव्हान आहे मला त्यांच्यासमोर. हे आव्हान पेलताना मला प्रत्येक ठिकाणी मी जेव्हा जाते तेव्हा त्या ठिकाणी गटाराची समस्या असू द्या किंवा पाण्याची समस्या समस्या असू द्या, कचऱ्याची खूप मोठ्या प्रमाणात समस्या आहे, तसेच शौचालय म्हणा किंवा इतर गोष्टी बरंच काही आहे. त्याच्यामुळे खूप मोठं आव्हान आहे. आणि मला असं वाटतं की मी जे गेल्या पाच वर्षामध्ये दोन हजार बारा ते दोन हजार सतरा या कालावधीमध्ये मी नगरसेविका होती या विभागामध्ये, यावेळेस मी जे काही कार्य केलं होतं, जे काम केलं होतं, त्या कामाची मला पूर्णपणे खात्री आहे की लोकं ती कामं बघून मला यावेळेला सुद्धा पाठिंबा देतील. आणि येत्या पंधरा तारखेला जे मतदान होणार आहे त्या मतदानाच्या दिवशी माझ्या कामांना प्रोत्साहन देऊन, मला पाठिंबा देऊन ते काँग्रेस पक्षाला मतदान करतील, हाताच्या पंजाला मतदान करतील आणि भरघोस मतांनी मला विजयी करतील. मला या नागरिकांवर पूर्ण विश्वास आहे आणि मी नागरिकांचे सुद्धा आभार मानते की त्यांनी मला या स या कार्यामध्ये खूप खूप सहकार्य केलेलं आहे आणि पाठिंबा दिलेला आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भीम.
यंदाच्या इलेक्शनमध्ये वंचित बहुजन आघाडी आणि काँग्रेस दोन्ही एकत्र आलेले आहेत, याचा तुम्हाला फायदा होईल का इलेक्शनमध्ये?
नक्कीच फायदा होणार आहे, कारण वंचित बहुजन आघाडी आणि काँग्रेस या विगा विभागामध्ये या माझ्या नागरिक या वंचित बहु बहुजन आघाडीचे वर नागरिक आहेत आणि काँग्रेस पक्षाचे नागरिक हे एकत्रित येऊन काम करतायत. माझ्यासोबत नेहमी ते असतात आणि मला पाठिंबा देतात, मला सपोर्ट करतायत आणि खरोखर त्यांच्या असण्याने मला खूप या इलेक्शन निवडणुकांमध्ये फायदाच होणार आहे आणि आम्ही एकत्रित लढून, एकत्रित राहून आम्ही विजयी होऊ अशी माझी आशा वाटते.